नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. इथे अर्जुन प्रियाचा पर्दाफाश करणार असतो, सगळ्यांसमोर सांगत असतो, तुम्ही ज्या ह्या खोटारड्या प्रि तन्वीच्या प्रेमात पडला आहात ना, जे जे खरं आहे ते खोटं आहे मी सगळ्यांना समजावून देईन आणि तेव्हा तुम्हालाच कळेल. सायली तुम्हाला खोटारडी वाटते ना, मी माझ्या बायकोला मानाने ह्या घरात परत घेऊन येईन असं अर्जुन सगळ्यांसमोर म्हणत असतो. सगळ्यांनी तर शॉक बसलेला असतो की तन्वीचं खरं रूप ये येईल की खोटं असं म्हणून. मग अर्जुन काही गप्पा बसणारा नसतो, तो त्या प्रियाचा पर्दाफाश करूनच ठेवेल. आता तो सगळ्यांना वचन दिलेला असतो की आता मी लवकरात लवकर हिचा चेहरा तुमच्यासमोर आणेन. आता प्रियाला मात्र इथं घाम फुटलेला असतो की आता काय करायचं, ह्या अर्जुनने तर शब्दच देऊन टाकला की आता काय करायचं म्हणून तिला खूप घाम फुटलेला असतो. मधुभाऊ आजारी असतात. मग अर्जुनला कळालेलं असतं, अर्जुन त्यांच्यासाठी कॅम्प ठेवलेला असतो. मग मधुभाऊ काही हॉस्पिटलला जायला नकार देत असतात. मग अर्जुन म्हणतो फ्री कॅम्प आहे, फ्री कॅम्प. मग अर्जुन जवळचे काही दोन नर्स मधुभाऊंना ओढत घेऊन येतात. इकडे सायलीला आणि कुसुमला खूप हसू येत असतं. मग कुसुम तर हसतच असते. मग मधुभाऊंना बेडवर झोपवतात. मग काय झालंय तपासणी करून मधुभाऊंना गोळ्या औषध देतात. सायली इकडे खुश हसत असते. मग अर्जुन म्हणतो मला हेच हास्य तुमच्या चेहऱ्यावर बघायचं आहे मिसेस सायली, म्हणून दोघेसुद्धा छान हसत असतात. मग अर्जुनला हे हवं असतं, सायलीला सुद्धा हेच हवं असतं. आता येणाऱ्या भागामध्ये दोघे एकत्र येणार असते. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.